नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
पैशाची हरवलेली पर्स भद्रकाली पोलिसांनी केली महिलेच्या स्वाधीन. भद्रकाली पोलिसांचे महिलेने मानले आभार. Nashik शहरामध्ये राहणारी एक महिला धुण्या भांड्याचे काम करून आपला संसाराचा गाडा चालवत आहे. पगार झाला या निमित्ताने आपल्या मुलीसाठी काहीतरी खरेदी करण्यासाठी शालिमार येथे आली असता पैशाची पर्स शालिमार परिसरामध्ये हरवली. यावेळी महिलेने पर्स हरवल्याची तोंडी तक्रार भद्रकाली पोलीस ठाण्यात दिली. पोलिसांनी महिलेच्या तक्रारीची दखल घेत अवघ्या एका तासात पर्स मिळवून दिली. पर्स हरवल्याची तोंडी तक्रार भद्रकाली पोलीस ठाण्यात दिली. यावेळी भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गजेंद्र पाटील, पोलीस निरीक्षक श्रीनिवास देशमुख, बीट मार्शल निंबाळकर व महाजन यांनी तपासाची चक्रे फिरवून हरवलेली पर्स भद्रकाली पोलीस ठाण्यात महिलेला बोलून महिलेच्या स्वाधीन केली. यावेळी हरवलेली पर्स परत मिळाल्याने महिलेला अश्रू अनावर झाले. महिलेने भद्रकाली पोलिसांचे आभार मानले. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी तबरेज शेख, Nashik.
Nashik ला अं, शालीमारमध्ये तर अं, माझी पर्स एक दुकानावर गायब झाली. तर मी तिथं खूप शोधली, तिथं दुकानदारांना खूप रिक्वेस्ट केली. मी कामाला जाते, स्वयंपाकाचं काम करते. आजच माझा पगार भेटला, माझ्या पोरींच्या शॉपिंगसाठी आली होती मी. तिथं त्यांना सांगून त्यांनी मला सांगितलं नाही की इथं पडली. एका बाईने ती उचलली आणि एका अं, दादानी मला अं, सांगितलं की तुम्ही भद्रकाली पोलीस स्टेशनला जा. आणि भद्रकाली पोलीस स्टेशनला आल्यावर अ, यांना दादांना मी सांगितलं आणि त्यांनी मला मदत केली आणि त्यांनी तिथं येऊन माझ्याबरोबर सहकार्य केलं आणि ते फुटेज वगैरे खूप एक तास त्यांनी चेक करून आणि त्यांनी तो तपास केला आणि त्या बाईला शोधलं आणि आज ही माझी पर्स माझ्या हातात भेटली. कारण मी त्यांचं खूप खूप आभारी आणि खूप खूप धन्यवाद दादा, कारण माझे कष्टाचे पैसे होते आणि मला ते भेटले.
ए, रडू नका, रडू नका.
बस दोन तीन हजार रुपये होते आणि ते मला भेटले, त्यांचं मी खूप आभार मानते.
नाही नाही, ते आमचा कर्तव्य.